आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्याला महाशिवरात्री दिवशी एक खूप खास उपाय करायचा आहे, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी जे उपाय केले जातात ते अत्यंत प्रभावी असतात आणि हे उपाय जर आपण प्रदोष काळापासून जर सुरुवात केले तर त्याचा प्रभाव जो असतो तो अत्यंत चांगला आपल्या आयुष्यावर पडत असतो आणि आपले कित्येक पापे यामुळे निघून जातात. आणि प्रदोष काळामध्ये केलेल्या या उपायांमुळे आपल्यावरती शंकरांची कृपा होते. त्यामुळे अवश्य हे उपाय महाशिवरात्रीला आपल्याला करायचे आहेत. अत्यंत सोपा उपाय आहे मी जो सांगणार आहे तो कुणीही चुकवू नका. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला देखील हा उपाय करू शकतात. कुठली शंका मनामध्ये न आणता तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी आपल्याला कणकेचा दिवा लागणार आहे. तर बघा, कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये तुम्ही मीठ टाकू नका, हळद टाकू नका आणि एक मोठ्या आकाराचा आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. छोट्या आकाराचा बनवू नका, थोड्याशा मोठ्या आकाराचाच हा दिवा बनवा. आता हा दिवा तुम्ही दिवसभरात कधीही तयार करून ठेवू शकता किंवा मग तुम्ही नुसती कणिक मळून ठेवा. आता समजा हा तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे तर तुम्ही लगेचच अशी गव्हाची कणिक मळून ठेवा, मीठ आणि हळद न घालता गोळा करून ठेवायचा आहे. आणि संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळामध्ये हा आपल्याला उपाय करायचा आहे, कारण महाशिवरात्र आहे आज. प्रदोष काळापासून जे उपाय तुम्ही करणार आहात ते अत्यंत प्रभावी ठरतात. त्यामुळे प्रदोष काळामध्ये हा उपाय चुकवू नका. तर आपल्याला असा हा गोळा बनवायचा आहे गव्हाच्या पिठाचा. थोडासा घट्टसर गोळा मळून ठेवा, मोठा असा गोळा मळून ठेवायचा आहे आणि 5:30 वाजता त्याचा एक दिवा बनवायचा आहे. 5:30-6 वाजता. आता समजा तुम्हाला हा व्हिडिओ बघण्यास उशीर झालेला आहे, समजा 8-9 वाजलेले आहेत, तरी देखील तुम्ही काय करायचं आहे, लगेचच तुम्ही असं गव्हाचं पीठ मळून असा हा करू शकता. त्यामुळे काहीच अडचण नाही. तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत करू शकता. तर असा दिवा बनवायचा आहे आपल्याला आणि दिवा बनवल्यानंतर यामध्ये आपल्याला तिळाचं तेल वापरायचं आहे. लक्षात घ्या, तिळाचं तेल यासाठी आवश्यक आहे. आता समजा तुम्ही खूप उशिरा बघताय हा व्हिडिओ आणि तिळाचं तेल नाही आहे तुमच्याकडे, तर घरातलं कुठलंही तुम्ही तेल वापरू शकता. जर पांढरे तीळ तुमच्याकडे असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडेसे तीळ जे आहेत ते टाकू शकता.
आणि काहीच अवेलेबल नसेल तर फक्त जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरत आहात ते तुम्ही या दिव्यामध्ये टाकू शकता. पण प्रयत्न करा की तिळाचंच तेल तुम्ही वापरू शकाल, कारण बघा प्रत्येक उपायामध्ये ज्या त्या वस्तू वापरणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला हे तिळाचं तेल वापरायचं आहे. अगदीच नाही तर तुम्ही घरातलं तेल वापरू शकता. यामध्ये तुम्हाला जोडवात टाकायची आहे, म्हणजे 2 वातींची एक वात बनवायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे. आणि एका डिशमध्ये तुम्ही हा दिवा घ्या, थोडेसे तांदूळ खाली अंथरा आणि त्यावरती असं हे तांदळाचं आसन देऊन आपल्याला त्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा कुठे प्रज्वलित करायचा आहे तुम्हाला, तर तुमच्या देवघरासमोर जिथे तुम्ही शंकरांची पूजा मांडलेली आहे. कारण आज सर्वच जण शंकराची पूजा करत असतात भक्तिभावाने, मनोभावाने. तर जी तुम्ही पूजा मांडलेली आहे त्या पूजेसमोर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा देवघरासमोर तुम्ही हा प्रज्वलित करायचा आहे दिवा. आणि हा दिवा तुम्हाला आता मी सांगितलं 6 ते रात्री 12 मध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तिथे बसून शंकरांचा नामजप करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं तुम्हाला जप करायचा आहे. 108 वेळा करा किंवा 10 मिनिटं करा किंवा तिथे बसून तुम्ही शिवस्तुती वाचू शकता, शिवलीलामृताचं पठण करू शकता. जी तुम्हाला सेवा शक्य आहे ती तुम्हाला करायची आहे तिथे बसून. 5 मिनिटं करा, 10 मिनिटं करा, फक्त नामजप तुम्ही करा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करा, काहीही करा तुमच्या मनाने. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तुमचं प्रतिबिंब बघायचं आहे, म्हणजे तुमची सावली बघायची आहे. आणि या दिव्याची वात जी आहे ती देवाकडे करायची आहे आपल्याला, अशी सावली बघायची आहे या दिव्यामध्ये. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे आपल्याला पूर्ण त्या ताटाबरोबरच उचलायचा आहे. ज्या ताटामध्ये डिशमध्ये तुम्ही ठेवलेला आहे दिवा तसाच उचलायचा आहे. थोडा वेळ तुम्हाला देवघरामध्ये तो दिवा ठेवायचा आहे. किंवा मग तुम्ही 6ला लावलेला आहे दिवा तर रात्री 10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत देखील तो दिवा तुमच्या देवघरासमोर तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जेवढा वेळ ठेवायचा आहे तेवढा वेळ तुम्ही तो दिवा तिथे देवघरासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर सावली बघायची आहे, स्वतःची सेवा करायची आहे 5-10 मिनटं, अर्धा तास, तुम्हाला जेवढी करायची तेवढी. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे ताटाबरोबरच उचलायचा आहे आणि तुमचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे, जे तुमचं मुख्य दार आहे, त्या दाराच्या डाव्या बाजूला हे तुम्हाला ताट ठेवायचं आहे. म्हणजे काय, तर आपण दारातून बाहेर पडताना आपली डावी बाजू आणि आपण दारामधून मुख्य दारामधून आत येताना आपली उजवी बाजू जी आहे त्या दिशेला, त्या बाजूला तुम्हाला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. फक्त काळजी एका गोष्टीची घ्यायची आहे तुम्हाला की दिव्याची वात दक्षिणेला करायची नाही किंवा आम्ही खिडकीत ठेवू का हा दिवा किंवा गॅलरीत ठेवू का, तर नाही. मुख्य जे प्रवेशद्वार आहे तुमचं त्याच्याच तुम्हाला शेजारी ठेवायचं आहे. दारातून प्रवेश करताना तुमच्या उजव्या बाजूला हा दिवा ठेवायचा आहे. आणि एक काळजी घ्यायची आपल्याला की हा जो दिवा आहे तो 12 वाजेपर्यंत जळत राहील अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये तेल टाकायचं किंवा तेल टाकत राहायचं आहे. आता बघा, जे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. जरी तुम्ही 6ला दिवा लावलात आणि 7-8 वाजता तुम्ही घराच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जरी ठेवला तरी वाऱ्यामुळे तो विझणार नाही. पण जर तुम्हाला अशी खात्री नसेल की तो दिवा घराबाहेर ठेवल्याने राहील 12 वाजेपर्यंत, तर तुम्ही काय करा, 11 11:30पर्यंत तुम्ही देवघरासमोरच तो दिवा प्रज्वलित करा आणि तिथेच तो प्रज्वलित राहिल्याची काळजी घ्या आणि 11:30ला तुम्ही तो मुख्य दाराच्या बाहेर ठेवू शकता. म्हणजे 11:30 ते 12 तो मुख्य दाराच्या बाहेर राहील अशा पद्धतीने तुम्ही हा दिवा बाहेर ठेवू शकता. तर आपल्याला फक्त एक काळजी घ्यायची आहे की हा दिवा जो आहे तो प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे, तो वाऱ्याने विझू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता बघा, हा दिवा आपण बाहेर ठेवलेला आहे, घराच्या बाहेर मुख्य दाराच्या बाहेर ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला बरोबर रात्री 12 वाजता काय करायचं आहे, देवघराच्या समोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. लक्षात घ्या, गाईचं तूपच का वापरायचं, तर गाईच्या तुपामध्ये अत्यंत सात्विकपणा असतो, आपल्या घरातली निगेटिव्हिटी काढून टाकण्याची शक्ती असते, माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये खेचून आणण्याची ताकद असते. त्यामुळे गाईचं तूप हे आपल्या घरामध्ये आवर्जून असावंच असावं. त्यामुळे रात्री 12 वाजता आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा आपल्या देवघरासमोर लावायचा आहे. आता गाईचं तूप नसेल तर घरामध्ये जे कोणतं तूप असेल त्याचा तुम्ही दिवा लावायचा आहे. आणि रात्री 12 वाजता बरोबर आपल्याला शिवलीलामृताचं पठण करायचं आहे. जो 11वा अध्याय आहे शिवलीलामृतामधला तो अवश्य तुम्ही रात्री 12 वाजता असा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून तो पठण करायचा आहे. आणि लक्षात घ्या, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जो कणकेचा दिवा आहे तो देवघरासमोर लावायचा आहे आणि तुम्हाला शंकरांची सेवा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कापूर जाळून शंकरांची आरती करायची आहे. आणि रात्री 12 वाजता तुम्हाला अशा पद्धतीने शिवलीलामृतातला जो 11वा अध्याय आहे तो असा दिवा लावून, गाईच्या तुपाचा दिवा लावून तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर देखील तुम्हाला कापूर पेटवून शंकरांची आरती करायची आहे. आणि तुम्हाला यावेळेस ही सेवा करत असताना तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे, तुमच्या अडचणी सांगायच्या आहेत की असे अशी मला अडचण आहे, याच्यातून मला मार्ग दाखवा. आणि बघा, जरी तुमच्या आयुष्यात कसली अडचण नसेल, जरी सगळं कुशल मंगल असेल, तरी आजच्या दिवशी हा प्रत्येकाने उपाय करा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपल्या आयुष्यातील, आपल्या कामातील प्रगती होण्यासाठी, आपल्याला खूप आपल्या घरामध्ये सुख, समाधान, शांती, भरभराट येण्यासाठी हा अत्यंत चांगला उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करा. संध्याकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. दुसऱ्या दिवशी हा जो कणकेचा दिवा आहे तो तुम्ही नदीमध्ये विसर्जित करू शकता किंवा एखाद्या झाडाच्या मातीमध्ये तो पुरू शकता. आता बघा, जी सावली आपण बघत आहोत, तर समजा एखाद्या व्यक्तीला खूप प्रॉब्लेम आहे, त्याच्या आयुष्यात काहीच चांगलं चालू नाही आहे, तर त्यांनी फक्त स्वतःसाठी हा उपाय केला तरीही चालेल किंवा सर्व कुटुंबासाठी तुम्ही हा उपाय केलात आणि सर्वांची सावली त्या दिव्यामध्ये बघितली तरीही चालेल. अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. आज महाशिवरात्री दिवशी ही सेवा चुकवू नका कोणी, सर्वांनी ही सेवा करा. आणि अशा पद्धतीने रात्री 12 वाजता आपल्याला शिवलीलामृतातला 11वा अध्याय पठण करायचा आहे. कारण हा जो उपाय आहे तो फक्त आपण वर्षातून एकदा म्हणजेच महाशिवरात्रीलाच करू शकतो. इतर दिवशी तुम्ही कधीही हा उपाय करू शकत नाही. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त होईल तेवढं शेअर करा, म्हणजे सर्वांना आज संध्याकाळी 6 ते रात्री 12 मध्ये हा प्रभावी उपाय करता येईल आणि नक्कीच त्यांच्या अडचणीतून त्यांना मार्ग सापडेल.